या व्हिडिओमध्ये आपण ऐकत आहोत एका शूरवीर, पराक्रमी, धाडशी महिलेला. ती महिला आहे राणी दुर्गावती. राणी दुर्गावती यांचा जन्म 5 ऑक्टोबर 1524 रोजी चंदेलचा राजपूत राजा किरतराय यांच्या घराण्यामध्ये झाला होता. चंदेल राजघराणे भारतीय इतिहासात प्रसिद्ध आहेत. राणी दुर्गावतीला पराक्रमी शिल्पकलेविषयी पूर्वजांचा अभिमान वाटत असे. दुर्गावतीचा विवाह सन 1542 मध्ये राजे संग्राम शहाचा मुलगा दलपत शाह बरोबर झाला होता. राजे संग्राम हे गढा राज्य म्हणजेच गोंडवाना प्रदेशाचे राजे होते. विवाहामुळे चंदेल आणि गोंड संस्थांचे संबंध दृढ झाले होते. संग्राम शहाच्या राज्याच्या आर्थिक विकासासाठी सोने, चांदी व तांबे या धातूचे चलन अस्तित्वात आले होते. त्या नाण्यावर सिंह कोरलेले होते. ती सिंहाची प्रतिकृती ही गोंड राज्याच्या शौर्याचे प्रतीक असून ते गोंड राज्याचे राजचिन्ह होते. त्या नाण्यावर पुलत्स्यवर्षा असे लिहिलेले होते. यावरून त्याचे राज्य शक्तिशाली व समृद्ध होते. राजा संग्राम शहाच्या मृत्यूनंतर त्यांचा मोठा मुलगा दलपत शाह यांना राजसिंहासनावर बसविण्यात आले होते. राणी दुर्गावती यांना एक पुत्र रत्न जन्माला आले होते. त्यांचे नाव वीरनारायण ठेवण्यात आले होते. राजे दलपत शहाचा इसवी सन 1550 मध्ये मृत्यू झाला होता. वीरनारायण अल्पवय असल्याचे त्याला राज्याचा उत्तराधिकारी होता येणार नाही असे विरोधकांना वाटत होते. परंतु राणी दुर्गावती खंबीरपणे उभ्या होत्या. राणी दुर्गावती यांनी वीरनारायण मोठा होईपर्यंत गढा राज्याची सत्ता आपल्या हातामध्ये ठेवली होती. राणी दुर्गावती शूर, पराक्रमी, साहसी, बुद्धिवान होत्या. राणी दुर्गावती यांनी सातपुडा पर्वताच्या अतिदुर्गम उंच शिखरावर गढा राज्याच्या पश्चिमेस राजधानी सी गौरवगड येथून चौऱ्यागडावर हलविली होती. बाज बहादूर यांनी गढा राज्यावर इसवी सन 1562 मध्ये आक्रमण केले, परंतु राणी दुर्गावतीने आपल्या युद्धनीतीचा वापर केला. त्यामुळे बाज बहादूरचा या युद्धामध्ये पराभव झाला.
त्यामुळे तो अपमानित होऊन मुघल राज्यास जाऊन मिळाला. त्यामुळे राणीची सेना पश्चिमेस मुघल साम्राज्याशी लढा देत होती. इसवी सन 1564मध्ये ख्वाजा अब्दुल मजीद असफ खान याने गढा राज्यावर आक्रमण केले होते. राणी दुर्गावतीची सेना जिकडे तिकडे युद्धामध्ये गुंतून गेल्यामुळे राणीला युद्धाकरिता सैन्य कमी पडू लागले. त्यावेळी त्यांनी बचाव करण्यासाठी युद्धनीतीचा वापर करण्यासाठी त्या नराई येथे गेल्या. हे ठिकाण एका बाजूला टेकड्या व दुसऱ्या बाजूला दोन नद्या, एक गौर व दुसरी नर्मदा नदी. हे युद्ध विषम होते, कारण एका बाजूला आधुनिक शस्त्रे प्रशिक्षित सैन्य तर दुसऱ्या बाजूला जुने शस्त्रे अप्रशिक्षित सैन्य होते. अशातच राणीचा फौजदार अर्जुनदास युद्धामध्ये मारले गेले. त्यामुळे सैन्याचे नेतृत्व राणी दुर्गावती यांनी स्वतःकडे घेतले होते. असफ खानचे सैन्याने खोऱ्यामध्ये प्रवेश घेतला होता, तेव्हा राणीच्या सैन्याने त्याच्यावर हल्ला केला होता. या युद्धामध्ये त्या विजयी झाल्या होत्या. त्या मुघल सैन्याचा पाठलाग करून खोऱ्यामधून बाहेर आल्या व त्यांनी लष्करी डावपेचांचे सिंहावलोकन करून सल्लागाराकडून चर्चा केली होती. रात्रीच्या वेळी शत्रूवर हल्ला करण्याचे त्यांनी ठरविले होते, परंतु राणीचा सल्ला कोणीही स्वीकारला नव्हता. आणि सकाळी असफखानाने शस्त्रास्त्र व बंदुका जमा केल्या. राणी हत्तीवर स्वार झाल्या व युद्धभूमीकडे निघाल्या. त्यावेळी त्यांचा मुलगा वीरनारायण युद्धामध्ये भाग घेण्यासाठी निघाला. मुघल सैन्यास त्यांनी 3 वेळा माघारी पाठविले होते. आता मात्र या युद्धात वीरनारायण जखमी झाला होता. त्यामुळे राणी दुर्गावतींनी काही सैनिकांना वीरनारायणला चौऱ्यागडावर घेऊन जाण्याचा आदेश दिला होता. राणी दुर्गावतीचे सैन्यबळ कमी झाले होते. त्याचा फायदा घेऊन असफ खानाने राणी दुर्गावतीवर बाणांचा वर्षाव केला होता. एक बाण त्यांच्या कानामध्ये लागला होता. त्याच क्षणी राणीने मोठ्या हिमतीने तो बाण काढून फेकून दिला. तोवर दुसरा बाण राणीच्या मानेमध्ये घुसला होता. त्यामुळे रक्तस्राव फारच झाला. त्याचा परिणाम राणी बेशुद्ध होऊन खाली पडल्या होत्या.
राणी दुर्गावती शुद्धीवर आल्यानंतर त्यांच्या लक्षात आले होते की आपणास चोहो बाजूंनी शत्रूंनी घेरले आहे आणि महावत आधारसिंह बघेला यांना त्या म्हणाल्या, महावत, आता सर्व काही संपलेले आहे, तेव्हा मी शत्रूच्या हाताने मरण्यापेक्षा आपण आपल्या तलवारीने माझे शिर कापून धडा वेगळे करावे. परंतु महावत आधारसिंह यांनी नकार दिला. तेव्हा राणीने आपला खंजीर काढून स्वतःला मारून घेतले. राणी दुर्गावतीच्या बलिदानाचा दिवस 24 जून 1564 होय. राणी दुर्गावती जोपर्यंत गढा राज्यावर राज्य करीत होत्या तोपर्यंत गोंडवानामध्ये मुघलांचे साम्राज्य वाढलेले नव्हते. परंतु राणी दुर्गावतीच्या बलिदानानंतर गोंडवानामध्ये मुघल सत्तेचे साम्राज्य वाढू लागले. राणी दुर्गावतीचा बलिदान दिन हा भारतामध्ये हुतात्मा दिन म्हणून 24 जून 1983 रोजी साजरा करण्यात आला. मध्य प्रदेश शासनाने त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जबलपूर विद्यापीठाचे नामांतर राणी दुर्गावती विश्वविद्यालय असे करण्यात आले. तसेच भारत सरकारने त्यांच्या बलिदान दिनानिमित्ताने 24 जून 1988 रोजी त्यांच्या छायाचित्राचे पोस्ट तिकीट काढण्यात आले.